नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एक आगळं वेगळं मैदान पाहणार आहे, ते म्हणजे सागाव, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. तर या मैदानाचं आजचं वैशिष्ट्य म्हणजे सेकंद केसरी हे मैदान आहे आणि या मैदानात गट तीन आहेत, आदत गट, दुसरा गट आणि ओपन गट. तर आज आपण मैदान पाहायला निघालोय, तर तुम्ही पण चला. हिंदकेसरी मानाच्या मैदानात एक नंबर केला त्यावेळी म्हणजे तुम्हाला मैदानात गेला त्यावेळी वाटलेलं का असं म्हणजे एक नंबर आपण आज करू?
नाही नाही, आमची काय बैल एवढे हाय फाय क्वालिटीची नाही. साधेच गट निघाल म्हणून आम्ही गेलो होतो गाडी.
म्हणजे आता परवा दिवशी रोमनची आणि सरदारची गाडी पडली, त्याच गाडी कायम असतात तुम्ही?
कायम
हां, त्या बैलांचा तुम्हाला पुरा अंदाज आहे म्हणा.
पुरा.
मग आज कुठल्या गाडीवर आहे काय?
नाही नाही, सत्कार आहे.
सत्कार म्हणून आला. मग आज गाडी पहिल्या का?
नाही.
नाही, फक्त सत्कार म्हणून आला.
सत्कार.
तरी किती वयाच्या किती वयापासून तुम्ही गाडी पळायला लागला?
वय तशा 25-26 वर्षापासून पळतो.
नाद आहे म्हणजे आता या क्षेत्रात आपण उतरलोय म्हणल्यावर टॉप करायचं. म्हणजे तुम्ही पहिलं मैदानात कुठे गेलं म्हणजे पहिलं?
सुरुवात माझी झाली इस्लामपूरमध्ये, मोठेगावचा सुंदर विजय माने यांचा.
हम्म.
तिथं माझी सुरुवात झाली. एक गुलालात राहायला मोठा बैल म्हटलं तर पहिला तो हा.
गुलाबात राहायला रोमन आणि सरदार.
नाही नाही, रोमन सरदार मोठेगावचा सुंदर म्हणून आहे, बिंजोरचा बादशाह.
हां, म्हणजे पहिल्यांदा तुम्ही गाड्या बिंजूरला झाल्या?
मुंबई किंग. नाही नाही, बैल तो आमच्याकडे सांभाळाय, आमच्या गुरुवारी आमच्या विजय माने यांच्याकडे.
हां हां
मोठेगावचा सुंदर म्हणून तुम्ही इन्स्टाला टाका किंवा युट्यूबला सर्च केलं तर येतंय.
हां हां
बिंजोरचा बादशाह होता तो.
हां.
त्याची पहिली गाडी आम्ही दिली इस्लामपूर, तिथं 4 नंबर केला होता.
हां हां. मग तरी आता तुमच्या सध्या दावणीला काय बैल आहे?
माझं काय एक शेतीचा बैल आहे आणि वासरू एक असतं बारकं आपलं, देणे घेणे व्यापार.
हां हां. व्यापार. म्हणजे असं आता सध्याच्या घडला मैदानात असा कुठला बैल नाही?
नाही नाही, मैदान तसा राजा आहे आमचा.
हां
विजय माने यांच्याकडे आहे राजा तो सध्या आता बांधाय.
हां. तर मित्रांनो, आपण पाहू शकता पुसेगाव हिंदकेसरी मैदानाच्या मानाचे मानकरी बारीक ड्रायव्हर सुरुलकर, मोठ्या मानाचा दिलदार माणूस आपण पाहू शकता. आज सागाव, तालुका शिराळा, जिल्हा सांगली या मैदानात आलेले आहेत. त्यांचा सत्कार आहे. बारीक ड्रायव्हर, धन्यवाद आपण मुलाखत दिल्याबद्दल.
आभार आहे.
आभार आहे.
लागेल.